करेक्ट आहे का नाही बघा.
सर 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 तुमचा परिचय द्या आणि बोला, म्हणजे लक्षात येते.
मी H R F rescue टीममधून बसवराज हिरेमठ आणि पद्मप्रसाद ओली आमचे स्टेट स्विमर आहेत. इव्हन डिपार्टमेंट असू दे, कुठं पण असू दे, ट्रेनिंग कॅम्पमध्ये यांनी सहभाग होतात. आणि माझे टेक्निकल हेड राजू टकेकर म्हणून आहेत, जे टेक्निकली सगळं बघतात. माझी टीम आज थोडी कमी आलेली आहे, कारण की रातभर जागरण होती. पहाटे पाच वाजताच आम्ही परत काल इथं संपून आम्ही पहाटे पाच वाजता परत ऑफ घरी जाऊन फ्रेश होऊन परत इकडे आलेलो आहे, कारण की बंदोबस्त असल्या कारणानं. आणि काल पण ही घटना दोन वेळा झाली, दोन घटना झाल्यात माहिती आहे. बेळगावमध्ये विसर्जन करताना पण झालेलं आहे आणि आज खानापूर तालुक्यामध्ये इथं गणपती विसर्जन करताना मुलगा बुडलेला आहे.
बरोबर. ज जखीन.
तर ह्याचं कारण सांगतोय, तुम्ही सगळे जरा लक्ष देऊन बघितला, हा तुम्हाला उर्मी असते, बाप्पांना सोडायचं हे असतं, छंद असते, तो करा, तो प्रश्न नाही आहे. परंतु तुम्ही अंदाज बघा, हा मुलगा बुडलेला, हा भलेही स्टॅमिना आहे, याचा स्विमर आहे, सगळ्या तीही पट्टीतला पोहणारा माणूस पण असा बुडतोय म्हटल्यावर याच्या मागचा विचार करा काय पॉईंट होतं. तर आम्ही आमचा अंदाज तुम्हाला करेक्ट वाटतोय की नाही बघा. हा मुलगा ज्या वेळेला बुडताना गणपती घेऊन जाताना वजन असतं माहितीये समोर, हा वजन केवढा वेळ तुम्ही असं असंच फक्त केवढा वेळ धराल, एक दगड फक्त एक तीन किलोचा दगड एवढा एक तीन एक तीस सेकंद या एक मिनिट तुम्ही धरला तर हातात ताकद असते का? असते नसते ना. मग तुम्ही काय केला, गणपती हा या पोझिशनमध्ये पोहत घेऊन गेलाय, पोहत घेऊन गेला, तो थोडासा लांब गेला असणार, बरोबर. त्याचा स्टॅमिना कुठं संपला, जास्त लांब गेल्यामुळे त्याचं वजन पेललं नाही आणि तो तरी पण एक उर्मी होती ना, मी पुढंपर्यंत घेऊन जाऊन बुडवायचं आहे. मग त्या उर्मीत काय झालं, त्या ठिकाणी तो लांबपर्यंत गेला आणि वजन जसं जसं गणपतीच्या खाली पाणी गेलं, पाणी गेल्यानंतर तरी पण तो सोडला नाही, तेच वजन वरतीपर्यंत घेऊन परत पुढे गेला.
आणि उचलायला लागेल.
मग त्याचं काय झालं, स्टॅमिना संपला, तिथं गणपती विसर्जन केला, गणपती विसर्जन केला, खरं त्याच्या हातात ताकदच नाही, पोहत येणार कसा. तो तरी पण प्रयत्न केला. आम्ही काही व्हिडिओमध्ये तुमच्या तो पाय फक्त मारत होता, परंतु परंतु ह्या ठिकाणी जो आहे तो प्रेशर असतो पाण्याचा. हा ठीक आहे, थांबलेल्या ठिकाणी आपण पाय मारून येऊ शकतो, परंतु नदीच्या ठिकाणी पाय मारून फक्त नाही, हात पण मारावं लागतं आणि तेवढं स्टॅमिना पण पाहिजे. मग त्याचा स्टॅमिना कुठं गेला, हात वरती उचलताना स्टॅमिना संपला. मग रिटर्न येताना त्यानं कुणाला तरी थोडं सोबत घ्यायचं होतं, त्यानं हाक मारला नाही. त्याला काय वाटलं, मी परत पुढे येईन, ते एक उर्मी होती त्याला. मग तो जर का हाक मारला असता तर तुमच्यातलं कोणतरी जाऊन त्याच्याबरोबर हात धरून आणलं असतं, तरी पण तो हाक मारला नाही आणि त्याचा अशी दुखापत घटना अशी होऊ नये. तर कृपया ज्या वेळेला स्टॅमिना संपला तर आहे त्याच ठिकाणी स्तब्ध असं ह्या पोझिशनमध्ये थांबला तर तुम्ही बुडणार पण नाहीये. आहे त्या ह्याच्यामध्ये थोडंसं रिलॅक्स घ्यायचं. आता आमचा रेस्क्यूची माणसं थोडा वेळ गेल्यानंतर आम्ही रिलॅक्स घ्यायला सांगतो, कारण की घाई गडबडीत कधीच करत नाहीये, कारण की आपत्ती घटना कशी घडू शकते ते सांगता येत नाही. तर कृपया गणेश भक्त सगळ्यांना एक नम्र विनंती, गणपती विसर्जन करताना एक दोन मुलांना तरी घेऊन जावा. आणि एक तुम्ही वा- गणपती विसर्जन करताना ऍटलिस्ट एक एक लिटरचे बॉटल्स चार बांधून घेऊन जावा,
खाली.
नाहीतर असा हे एक माणूस म्हणजे माझ्यासाठी माणूस आहे ना, त्यांना तुम्ही असं घातलंय तर
तरी तो स्टेबल होतो.
हे चार लिटरचं असायला पाहिजे, म्हणजे हे दोन लिटर आहे, असला दोन पाठीमध्ये घाला, कुठंही घाला, नाहीतर कॅप नसेल तरी असं उलटा करून इमिडिएटली घातले तरी काय होणार नाही.
मागे एक पुढे एक, शर्टात घाला घ्या, ताबडतोब होणार नाही.
हा,
तरी कॅप लावणं हे ग- गरजेचं आहे. तर- तर तुम्ही बॉटल वगैरे घालून घेऊन सेफ्टी, जेवढं सेफ्टी होईल तसं गणेश चतुर्थी करा. हा, परत अशा घटना घडू नये. झालेला आहे घटना झालेल्या ह्याच्यात काही करता येत नाही, तरी आपल्या टीमकडनं प्रयत्न करायला दोन दिवस झाले, होईल तेवढं प्रयत्न करू, परत शोधा शोधूया. परंतु ह्या ज्या तुम्हाला पॉईंट सांगितल्यात, अजिबात गणपती विसर्जन करताना लहान मुलांना मी वारंवार आम्ही सोशल मीडिया आणि सगळ्यांना सांगत असतोय की सेफ्टी फार महत्वाचं आहे. दोरी बांधून तरी पाठवा, डबे देऊन पाठवा. बरेचसे आम्ही खेडेगावमध्ये बघ- बघतोय की रॉकेलचे डबे होते पहिला, ते बांधून बांधून पाण्यात जात होते, तरी आजकाल कोणच नाही आहे. केवढंही पट्टीत पावणारा पु- मुलगा असला तर ओव्हर कॉन्फिडन्स ओव्हर कॉन्फिडन्स करू नका.
तुमच्याकडनं एक प्रयत्न
अग्नी वायुजल ह्याच्याबरोबर चेष्टा मस्ती नको,
ಈಶಾಡಕ್ ಬರ್ತೈತೆ, ದೊಡ್ಡ ಓವರ್ ಕಾನ್ಫಿಡೆನ್ಸ್ಲೇ ಹೋಗುವಂಗಿಲ್ಲ.
अजिबात जाऊ नका. मराठी समजलं ना सगळ्यांना?
आणि
ಎಲ್ಲ ಅವ್ರ ಕನ್ನಡ ಹೇಳ್ಬಿಡಿ
हा?
वाच.
ಸರ.
मी पण काय बेळगाव.
काय गरज नाही तो गरज येईल तो मराठी ना.
तर कृपया अशा आमच्या आमच्या संस्थेमार्फत एक कळकळीची विनंती, याच्या पुढील वर्षी असे कुठलेही दुखापत होऊ नये ह्याचं एक आश्वासन घेऊन मी तुम्हाला समजलं असं मानतोय.
हा, समजलं ना सगळ्यांना? समजलं ना?
माझ्या टीमकडून अं, काही जे प्रयत्न आहेत ते करालोय आणि पुढील पण करणार, आणि अशा कुठल्या घटना होऊ नये याचं देवाप्रार्थना प्रार्थना करतो.
धन्यवाद.
Thank you.